सर्वांना मंगलमय शुभ सकाळ मित्रांनो. चला तर आज आपण एका नवीन स्थळाबद्दल माहिती जाणून घेऊ आणि त्याचा व्हिडिओ एक्सप्लोरर करू. चला तर मग.
आज आपण ज्या क्षेत्राला भेट देणार आहोत ते मेडिकल बेस मेडिटेशन सेंटर आहे.
ज्ञानभूमी, ज्याला काही ठिकाणी मैत्री मेडिकल मेडिटेशन मॉनिटरी किंवा झानभूमी म्हणूनही ओळखले जाते, हे अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि प्रेरणादायक केंद्र यवतमाळ जिल्ह्यात चाफर्डा स्थित येथे आहे. या मेडिटेशन केंद्राचे संस्थापक भंते डॉक्टर बोधी अशोक हे या केंद्राचे मुख्य संस्थापक आहेत. विशेष म्हणजे ते स्वतः MBBS आणि MD diagnostic radiology पदवीधर डॉक्टर आहेत. त्यांनी या केंद्राची स्थापना केली. त्यांनी डॉक्टर म्हणून चांगली प्रॅक्टिस सोडून आपले संपूर्ण आयुष्य ध्यान आणि बुद्धांच्या शिकवणुकीसाठी समर्पित केले. ज्ञानभूमीची संकल्पना इतर ध्यान केंद्रापेक्षा जरा वेगळी आहे, कारण ती वैद्यकीय विज्ञानावर आधारित ध्यान, मेडिकल बेस मेडिटेशन ही शिकवते. या मेडिटेशन केंद्राचा उद्देश असा आहे की या केंद्रात शारीरिक आणि मानसिक दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठी ध्यान, मेडिटेशन आणि योगा शिकवले जाते.
शक्य झाल्यास या मेडिटेशन केंद्राला तुम्ही भेट देऊन पहा. निसर्गरम्य अशा वातावरणात हे केंद्र आहे.
या परिसरात तुम्हाला शुद्ध प्राणवायू, एकाग्रता, मनाची शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्याचे हे एक महत्त्वाचे केंद्र बनले आहे. या केंद्रामध्ये नियमितपणे विनामूल्य ध्यान आणि ज्ञान शिबिरे आयोजित केली जातात, जेणेकरून कोणत्याही आर्थिक अडचणीमुळे कुणीही या लाभापासून वंचित राहू नये, असा या संस्थेचा उद्देश आहे.
आठवड्याच्या प्रत्येक शनिवार रविवार या ठिकाणी विपश्यना घेतली जाते. ती एक हप्ताभर म्हणजेच 6 दिवस, एक आठवडा विनामूल्य चालते. या मेडिटेशनच्या दरम्यान तुम्हाला नियमितपणे मनाची शांती, सकारात्मक ऊर्जा, योगा आणि मेडिकल बेस मेडिटेशन म्हणजे वैद्यकीय विज्ञानावर आधारित ध्यान हे महत्त्वाचं शिकवले जाते. या केंद्राचे सर्वेसर्वा भंते डॉक्टर बोधी अशोक यांचे ज्ञानभूमीबद्दलचे स्वप्न खूप मोठे आहे. या केंद्राचा विकास 21व्या शतकातील आंबेडकरी बुद्धिझम नालंदा विद्यापीठ म्हणून करण्याचे त्यांचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. ज्ञानभूमी अर्थात झानभूमी हे ठिकाण चाफर्डा यवतमाळ या ठिकाणी स्थित आहे. यवतमाळपासून कळंब तालुक्याच्या जवळ हे केंद्र आहे. यवतमाळ वर्धा राष्ट्रीय महामार्गावर हे केंद्र आहे. यवतमाळ शहरापासून अंदाजे 19 मिनिटाच्या अंतरावर म्हणजेच 20 किलोमीटरच्या जवळपास हे केंद्र आहे. आज आपण महत्त्वाच्या मेडिकल बेस मेडिटेशन केंद्राबद्दल म्हणजेच झानभूमी या केंद्राबद्दल माहिती पाहिली. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची सूचना, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेट होईल. चला.